नमस्कार, मी संतोष किशनराव नारायणकर आपल्यासमोर एक कविता सादर करतो. त्याआधी दोन ओळी की नभालाही पाडले असते छेद आम्ही, की नभालाही पाडले असते छेद आम्ही, जर मानलेच नसते जातीभेद आम्ही. की नभालाही पाडले असते छेद आम्ही, जर मानलेच नसते जातीभेद आम्ही. आणि माणसे इथली वाचली नाही आम्ही कधीच, माणसे आम्ही इथली वाचली नाहीत कधीच, वाचत आलो कथा पुराण वेद आम्ही. अरे नभालाही पाडले असते छेद आम्ही, जर मानले नसते जातीभेद आम्ही. कविता अशी आहे की अशीच एकदा त्यांनी माझी विचारली होती जात, की अशीच एकदा त्यांनी माझी विचारली होती जात. मी म्हणालो काय सांगू, दोन पाय दोन हात. मग ते म्हणाले दोन पाय दोन हात तर माकडांना असतात. मग ते म्हणाले दोन पाय दोन हात तर माकडांना असतात. मी म्हणालो तसे आकार तर लाकडांना असतात. ते म्हणाले अरे असा बदलू नकोस विषय. ते म्हणाले अरे असा बदलू नकोस विषय, तुझ्या जातीपातीचा कळला पाहिजे आशय. तेव्हा खरं खरं सांग तुझी कुठली जमात. मी म्हणालो काय सांगू, दोन पाय दोन हात. मग ते म्हणाले अरे असं टाळून कसं चालेल. मग ते म्हणाले अरे असं टाळून कसं चालेल. मी म्हणालो जाती धर्म पाळून कसं चालेल. ते म्हणाले जातीशिवाय माणूस कळत नाही. ते म्हणाले जातीशिवाय माणूस कळत नाही, आणि जात कळल्याशिवाय सरण जळत नाही, आणि सरण जळल्याशिवाय जागा मिळत नाही स्वर्गात. मी म्हणालो काय सांगू, दोन पाय दोन हात. मग ते म्हणाले अशानं तुझ्याशी कुणी नातं जोडणार नाही. मग ते म्हणाले अशानं तुझ्याशी कुणी नातं जोडणार नाही, आणि जात सांगितल्याशिवाय तुला आम्ही सोडणार नाही. तेव्हा बऱ्या बोलानं तू तुझी जात सांगून टाक. तेव्हा बऱ्या बोलानं तू तुझी जात सांगून टाक, नाहीतर आमच्या जातीचा तुला दाखवावा लागेल धाक. उगाउगीच आमच्या हातून होईल तुझा घात. मी म्हणालो काय सांगू, दोन पाय दोन हात. मग मलाही वाटले चला टाळणे झाले फार. मग मलाही वाटले चला टाळणे झाले फार. त्यांच्या बाळहट्टापुढं स्वीकारली मी हार. मग मात्र मी माझी जात सांगू लागलो. मग मात्र मी माझी जात सांगू लागलो. पुन्हा एकदा दोन पाय दोन हात सांगू लागलो. पुन्हा ते म्हणाले नाही आले ध्यानात. मी म्हणालो सोपं आहे, दोन पाय दोन हात. मग मी म्हणालो तुम्ही जातीचं खाता मी मातीचं खातो. मग मी म्हणालो तुम्ही जातीचं खाता मी मातीचं खातो. तुम्ही जातीचं ओरडता मी मातीचं गातो. खरं तर माती म्हणजे माईसारखी असते. खरं तर माती म्हणजे माईसारखी असते. जात मात्र कोठीवरल्या बाईसारखी असते. जात सुद्धा बदलत असते रोज नवी रात. अशीच एकदा त्यांनी माझी विचारली होती जात. मी म्हणालो काय सांगू, दोन पाय दोन हात. मग मी म्हणालो मग ते थोडेसे जवळ आले, मग ते थोडेसे हसले, मग ते थोडेसे जवळ आले, मग ते थोडेसे हसले. मग तेही मला माझ्या मातीचेच दिसले. तेही आता माझ्यासारखं मातीचंच बोलतात. तेही आता माझ्यासारखं मातीचंच बोलतात. जातीचा रस्ता सोडून वाट मातीचीच चालतात. आता मात्र कधीच ते माझी विचारित नाहीत जात. आता मात्र कधीच ते माझी विचारित नाहीत जात, कारण त्यांनाही आहेत दोन पाय, दोन हात, दोन पाय, दोन हात.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
धन्यवाद.